नमस्कार, ॲडव्होकेट योगेश माकणे, अध्यक्ष, लोकसंघर्ष पक्ष. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये इतका अंधाधुंद कारभार चालू आहे आणि मला दुःख याचं होतंय की महाराष्ट्रातले सगळे जे विरोधी पक्षातले आमदार आहेत ते हंडगे झालेले आहेत, कुचकामी झालेले आहेत. त्यांनी सरकारपुढे लोटांगण घातलेलं आहे आणि त्याहीपेक्षा मला महाराष्ट्रातल्या जनतेचं लाज वाटतीये की इथं काय फक्त हिजडे जन्माला येत आहेत का? सध्याच्या महायुतीनी जी सरकारी तिजोरीची लूट लावलेली आहे, अशी लूट इंग्रजांनी देखील केलेली नसेल. आणि आपल्या डोळ्यात देखत, होय होय, आपल्या डोळ्यात देखत, लपून छपून नाही, आपल्या डोळ्यात देखत ही लूट चालू आहे. कायदे करून, GR काढून, परिपत्रक काढून रोज ही लूट केली जाते. त्याचं हे पहिलं उदाहरण, अकोल्याचे सावरकर म्हणून कोणी आमदार आहेत, मुद्दामून नाव अंडरलाईन करतो, सावरकर, त्यांची निळकंठ सूत सहकारी साखर कारखाना आहे, म्हणजे स्पिनिंग मिल आहे. ही स्पिनिंग मिल 2008 साली बंद झालेली आहे आणि राज्य सरकारकडे बंद झालेल्या सूत कारखान्याला, गिरणीला कोणतंही अनुदान देण्याची तरतूद नसताना या भिकारचोट, होय या भिकारचोट महायुतीच्या सरकारनी यांना 36 कोटीचं अनुदान दिलेलं आहे. कशाच्या आधारे अनुदान दिलं तुम्ही? कोणती पॉलिसी तयार केली तुम्ही? तुम्हाला वाटलं म्हणून देऊन टाकलं? अहो पैसे आमचे आहेत, आमच्या कष्टाचे आहेत, आमच्या रक्ताच्या पाण्याचे पैसे आहेत. आणि ही दुसरी बातमी बघा, कोल्हापूरच्या राजघराण्याच्या शाही दरबारासाठी राज्य सरकार पैसे देतंय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. उद्या अजून कुठल्या तरी घराण्यासाठी तुम्ही पैसे द्याल. अहो ही लोकशाही आहे, राजेशाही नाही आहे ही. आमचे पैसे आहेत, आमच्या घामाचे पैसे आहेत, आमच्यासाठी संविधानाने तुम्हाला गोळा करून आमच्यावरती खर्च करण्यासाठी दिलेले आहेत. हा कोण आहे राजा? कुठला हा राजा? ह्याची काय लायकी आहे?
अहो, ज्या आंबेडकरांनी आम्हाला लोकशाही देण्यासाठी, हा, ज्या महात्मा गांधींनी, भगतसिंगांनी, लोकमान्य टिळकांनी, त्या चाफेकर बंधूंनी लोकशाही देण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली आणि तुम्ही या राजावरती पैसे खर्च करताय. चपल्यानी मारलं पाहिजे तुम्हाला, चपल्यानी. आमची पोरं तिथं आम्ही लाखो रुपये फिया भरून शिकवतोय. आमचे आईबाप हॉस्पिटलमध्ये पडले, त्यांची बिलं भरायला पैसे नाहीत आमच्याकडं. आणि आमचे कराचे पैसे तुम्ही या आतल्या भिकारचोट राजांना देता, या भिकारचोट आमदारांना देता. आम्ही शंड नाहीये आणि हिजडे तर त्याहून नाहीये आम्ही. ज्या दिवशी भेटाल ना, नाही चपलेने मारलं तुम्हाला तर नाव बदलून ठेवीन. अहो, रोज खड्ड्यातनं चाललोय आम्ही. गेल्या 8 महिन्यामध्ये पुण्यामध्ये 72 लोक खड्ड्यात पडून मृत्युमुखी पडलेली आहेत. हे मी फक्त पुण्याचा आकडा सांगतोय. रस्त्यावरच्या खड्ड्यामध्ये पडून म्हणतोय मित्रांनो, तुम्हाला हे दिसत नाही का? शहरांची उकिरडी झाली आहे, गावं उद्ध्वस्त झाली आहेत, ते तुम्हाला दिसत नाही का? पण या असल्या भिकारचोट कारणांसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, पण सुधारणा घडवण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहेत. सरकारी नोकर भरती करा म्हणताय पैसे नाहीत तुमच्याकडं. शिक्षण मोफत द्या म्हणल्यावर पैसे नाहीत तुमच्याकडं. मित्रांनो, मी शब्द देतो, जेव्हा केव्हा लोकसंघर्षाचं गव्हर्नमेंट येईल त्यावेळेस हे असली जी हे जे लाड आहेत ना आणि हे जे चाळे आहेत ना चाळे, हे सगळे बंद केले जातील आणि पहिलं गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण दिलं जाईल. सगळ्या जनतेला, मग तो श्रीमंत असो नाही तर गरीब असो, सगळ्यांना माफक दरात उपचार केला जाईल हॉस्पिटलमध्ये. तळपायाची आग मस्तकाला जातीये आणि म्हणूनच लोकसंघर्षाचा जन्म झालेला आहे. लोकसंघर्ष हा काही फक्त राजकीय पक्ष नाहीये, ती एक चळवळ आहे. ह्या बिना शेंडीच्या चाणक्यानी जी महाराष्ट्राची वाट लावलेली आहे आणि धनानंद जो ह्याच्या अंगात शिरलेला आहे, या बिना शेंडीच्या चाणक्याच्या अंगामधनं धनानंद आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही आणि याला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.